नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता सुमित्रा ही सगुणाच्या तब्येतीची चौकशी करून रूमच्या बाहेर येते, तर आपली जानकी ही बाहेरच असते. तेवढ्यामध्ये सुमित्राचा तोल जातो, तर ही जानकी या सुमित्राला सावरते आणि बोलते की आई, अहो असं काय करता, नीट पुढे बघून चला. त्यावेळेस आता जानकी ही या सुमित्राच्या हातामध्ये हात देते आणि बोलते की हे बघा आई, तुमचा जसा नकळत माझ्या हातामध्ये हात आलाय तसा हक्काने सुद्धा तुमचा हात माझ्या हातामध्ये येऊ द्या ना, आणि आम्ही तुमच्या फक्त आशीर्वादाची अपेक्षा करतो, बाकी काही नाही, असं पण आता ही जानकी या सुमित्राला बोलते. आणि सुमित्रा लगेच एका झटक्यात जानकीच्या हातात जो हात असतो तो बाजूला काढून घेते आणि तेथून जाऊ लागते. परंतु ही जानकी या सुमित्राला थांबवते आणि बोलते की आई, तुम्ही कशा आहात आणि आपले नाना कसे आहात आणि तुम्ही सर्व काही औषधे वेळेवर घेतात ना, असे पण जानकी या सुमित्राला विचारते. त्यावेळेस आता इकडे ही सुमित्रा बोलते की हो, मी औषधे अगदी वेळेवर घेते. त्यानंतर आता इकडे सुमित्रासुद्धा जानकीला विचारते की ओवी कशी आहे. आता असा प्रश्न विचारताच त्यावेळेस इकडे जानकीच्या डोळ्यात पाणी येतं. जानकी बोलते की ओवी अगदी सुखरूप आहे आणि नेहमी तुमची ओवी आठवण काढत असते, असं पण ही जानकी ही या सुमित्राला सांगते. त्यावेळेस सुमित्रा बोलते की अजून कुणाला काही झालं नाही ना, कारण आता सुमित्राला असं विचारायचं असतं की माझ्या ऋषिकेशला तर काही झालं नाही ना. आणि त्यावेळेस आता ह्या सुमित्राच्या मनामध्ये जे काही सत्य आहे ते ही जानकी ओळखते. जानकी लगेच सुमित्राला विचारते की अजून कुणाला काय झालं म्हणजे तुम्ही ही चौकशी ऋषिकेशबद्दल करताय ना, आणि नाही ते अगदी सुखरूप आहेत असे पण जानकी ही जेव्हा सुमित्राला सांगू लागते तेवढ्यामध्ये ऋषिकेश तिथे येतो आणि जानकी असं म्हणत समोर सुमित्रा आता ऋषिकेशला दिसते. त्यावेळेस आता इकडे हा ऋषिकेश बोलतो की चल जानकी, आपल्याला सगुणाला भेटायचंय. त्यावेळेस आता ऋषी लगेच या जानकीकडे बघत राहतो, परंतु जानकी बोलते की अहो आपल्या आई आहे तिथे, तुम्ही असं काय करता, दोन शब्द आईशी बोला ना, असं पण जानकी या सुमित्रासमोर ऋषिकेशला बोलते आणि प्लीज एकदा तुम्ही आईशी बोला अशी आता रिक्वेस्ट ही जानकी ऋषिकेशला करू लागते. तेवढ्यात आता ही नीच ऐश्वर्या जवळ येऊन उभी राहते. ऋषिकेशचं लक्ष ऐश्वर्याकडे जातं. त्यानंतर आता इकडे लगेच ऋषिकेश बोलतो की नाही, मला कुणाशीही काही बोलायचं नाही आहे, माझी इच्छा पण नाही आहे. तेवढ्यात ऐश्वर्या लगेच बोलते की ऋषिकेश दादा तुम्ही अगदी नीट बोला, कुणाशी नाही म्हणजे असं काय, शेवटी काही जरी झालं तरी त्या आमच्या आई आहेत, असं पण ही ऐश्वर्या या ऋषिकेशला बोलते. त्यावेळेस आता इकडे जानकी लगेच या ऐश्वर्याला बोलते की आमच्या आई म्हणजे याचा अर्थ काय, आणि काही झालं तरी ते मायलेकरं आहेत, तुला मायलेकरामध्ये मध्ये बोलायची काही गरजच नाही आणि आमच्यासुद्धा त्या एक आईच आहेत, असं पण जानकी ह्या ऐश्वर्याला धमकावते. तेवढ्यात ऋषिकेश जानकीला बोलतो की जानकी आपलं कुणीच नाही आहे, त्या आपल्या आई नाही ते, असं पण आता जानकीला ऋषिकेश बोलतो. त्यावेळेस आता जानकी लगेच ऋषिकेशकडे बघते.
पुढे असं बघायला मिळतं की ऋषिकेश जानकीचा हात धरतो आणि तिला इकडे सगुणाच्या रूममध्ये घेऊन जाऊ लागतो. तेवढ्यात आता इकडे ऐश्वर्या लगेच सुमित्राला बोलते की बघा आई कसे वागतात हे, म्हणजे यांनी आपल्या नानांना तर ढकललं तर आहे आणि वरून काय बोलायचं रुबाब आहे ना त्यांना, आणि किती माज आहे हो यांना, किती माज दाखवतात ते, असं पण ही ऐश्वर्या ह्या सुमित्राला सांगते. त्यानंतर आता इकडेही ऐश्वर्या लगेच सुमित्राला बोलते की आई तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्यासोबत कायमच आहोत आणि जे तुमच्यासोबत नाहीच आहे ना त्यांचा तुम्ही अजिबात विचारच करायचा नाही आणि ह्यामुळे तुमच्या तब्येतीवर परिणाम होऊ शकतो, तुमचा बीपी लो होऊ शकतो, अजिबात कसलंच टेन्शन घ्यायचं नाही, आम्ही आहोत, असं पण ही नीच ऐश्वर्या या सुमित्राला सर्व काही खोटं बोलत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता गुलाब इकडे रूममध्ये सगुणाजवळ बसलेला असतो, जानकी ऋषिकेश जवळच असतात. त्याच वेळेस आता इकडे ऋषिकेश आणि जानकी दोघेही सगुणाकडे बघत राहतात. सगुणाही जानकीला बोलते की वहिनी मी तुमच्याशी खूप काही वाईट वागले आणि देवानेही त्याची शिक्षा दिली मला, असं सगुणाही जानकीला सांगते. त्यावेळेस आता जानकी बोलते की अगं सगुणा तू असं काय बोलतेस, बाद झालं, किती वेळा तू माफी मागशील, असे म्हणत ही जानकी आपल्या साडीच्या पदराने सगुणाच्या डोळ्यातील पाणी पुसते. त्यावेळेस आता ऋषिकेश बोलतो की हे बघ सगुणा, इथून पुढे तू अजिबात कसलाच विचार करायचा नाही आणि अगदी मजेत राहायचं, खुशाल राहायचं आणि देवानेच तुला वाचवलं हे डोक्यामध्ये ठेवून जगायचं, असं पण आता ऋषिकेश सगुणाला बोलतो. त्यावेळेस सगुणाला थोडीशी हसते. पुढे असं बघायला मिळतं की आता ऋषी बोलतो की ओवी घरी एकटीच आहे, आम्हाला निघावं लागेल, असे पण इकडे हा ऋषी या गुलाबला बोलतो. त्यावेळेस आता गुलाब व ऋषिकेश दोघे बोलतात की आम्ही आता निघतो. तर जानकी ही आपल्या सगुणाजवळ बसलेली असते. जानकी विचारते की सगुणा तुला काही त्रास होत असेल तर मला सांग बरं का, मी डॉक्टरांना सांगेल. त्यावेळेस आता इकडे ही सगुणा या जानकीला बोलते की वहिनी एक बोलू का? सगुणा लगेच बोलते की वहिनी मला तुम्हाला खूप एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटलं की ऐश्वर्या वहिनी चांगल्या नाहीत आहेत आणि त्या तुमच्या वाईटावर खूप टपून बसलेल्या आहेत, तुमचं कधी काही वाईट घडतंय याची त्या वाट बघतात आणि आत्तासुद्धा त्या मला खूप काही धमकावून निघून गेल्या आहेत. माझंच चुकलं, मी तुमच्यावर विश्वास न ठेवता त्यांच्यावर ठेवला. त्यानंतर आता सगुणाही या जानकीला सांगते की वहिनी तुम्ही थोडं सावध राहा, कारण आज जो काही प्रकार घडलेला आहे ना तो त्यांनीच घडवून आणलेला आहे, असं पण ही सगुणा आता या आपल्या जानकीला सांगते. तेव्हा तर जानकीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता जानकी ही सगुणाला बोलते की हे बघ, ज्याच्या पाठीमागे परमेश्वराचा हात असतो आणि ज्याच्या डोक्यावर आईवडिलांची माया असते त्याच्या पाठीमागे कुणी किती जरी हात धुवून लागलं ना तरी त्याचं काहीच वाकडं होऊ शकत नाही, कारण शेवटी त्याचं सत्यच देव बघत असतो. त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही सगुणा. तुला तुझ्या चुकीची जी काही जाणीव झालेली आहे फक्त आता लवकरात लवकर बरी हो आणि लवकर घरी ये, असं पण आता जानकी या सगुणाला बोलते आणि या सगुणाच्या तोंडाला पुन्हा ऑक्सिजन लावून देते आणि अगदी प्रेमाने या सगुणाच्या डोक्यावरून हात फिरवते. पुढे असं बघायला मिळतं की इकडे सौमित्र व अवंतिका रूममध्ये बसलेले असतात. त्यावेळेस आता इकडे अवंतिकाला सौमित्र बोलतो की तू मगाशी जे काही बोलत होती ना ते अगदी खरं निघलं बरं का. कारण मगाशी मी जानकी वहिनींना कॉल केला होता, त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की एक म्हातारी आमच्या घरी फराळ मागण्याच्या हेतूने आली होती आणि तिच्या टोपलीमध्ये खूप काही फटाके होते आणि त्यामुळे त्या फटाक्यामुळे सगुणाच्या जीवावर बेतलं, असं सर्व काही आता सौमित्र ह्या अवंतिकाला सांगतो. त्यावेळेस आता अवंतिकाही बोलते की मला माहीत आहे हे सर्व, हे फटाके कुणासाठी आणले होते ना हे सुद्धा मला माहीत आहे, कारण हे फक्त ऐश्वर्याचं प्लॅनिंग होतं. कारण ऐश्वर्या जेव्हा रिटर्न आली होती त्यावेळेस ह्या ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये पांढरा कलर पण होता. त्याच वेळेस इकडे सौमित्र व अवंतिका बोलत असताना तेवढ्यामध्ये तिथे ऐश्वर्या आणि सुमित्रा तिथे येतात. तर आता हा सौमित्र व इकडे ही अवंतिका दोघे उठून या सुमित्रासमोर जातात आणि सगुणाच्या तब्येतीची चौकशी करतात. तर सुमित्रा बोलते की सगुणा बरी आहे. त्यावेळेस आता इकडे अवंतिका ह्या आईंना विचारते की ऋषिकेश दादा तिथे आहे का? तर आता इकडे ही सुमित्रा बोलते की हो, की ऋषिकेश तिथेच आहे आणि सगुणावर जे काही उपचार झाले आहेत त्याचा पूर्ण खर्च जानकी व ऋषिकेशनीच केला असल्याचं सुमित्रा ही सौमित्राला सांगते. त्यावेळेस आता सौमित्र लगेच बोलतो की हो आई, अगं करायला जातात एक आणि एकालाच त्याची शिक्षा भोगावी लागते. त्यानंतर सुमित्रा बोलते की सगुणाच्या बाबतीत हे घडायला नकोच होतं. तर सौमित्र लगेच ऐश्वर्याकडे बघतो आणि बोलतो की संगत खूप वाईट असते ग आई. त्यावेळेस आता ही ऐश्वर्या लगेच सुमित्राला बोलते की आई चला पटकन तुम्ही जेवण करून घ्या, कारण आपण न जेवताच इकडे हॉस्पिटलला निघून गेलो होतो. त्यावेळेस आता सौमित्र लगेच अवंतिकाला बोलतो की अवंतिका, अगं आपल्या माणसाची किती जरी काळजी केली ना त्याचं नाटक कधी ना कधी समोर येत असतं, नाहीतर सगुणासारखी अवस्था होत असते, असं पण आता इकडे हा सौमित्र या अवंतिकाला ऐश्वर्याकडे बघत बोलतो. त्यानंतर आता इकडे अवंतिकाला हा सौमित्र बोलतो की जेवण वाढ आईला तू आणि हिला पण वाढ, कारण हिला पण चांगलीच भूक लागली असेल, कट कारस्थान करून दमली असेल ना, असं पण आता सौमित्र या अवंतिकाला बोलतो. त्यावेळेस आता इकडे अवंतिका ही सुमित्राला घेऊन जेवण करण्यासाठी इकडे रूममध्ये येते. त्यांच्या पाठोपाठ इकडे ऐश्वर्या येऊ लागते, परंतु ऐश्वर्या ही तेथेच थांबते आणि इकडे पुन्हा सौमित्रासमोर जाऊन उभी राहते आणि बोलते की मी काही ऐकून घेते, त्यामुळे तू काही बोलायचा चान्स मारून घेऊ नकोस, असं जेव्हा ही ऐश्वर्या या सौमित्राला बोलते त्यावेळेस सौमित्र बोलतो की मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तुझ्या केसामध्ये तर मगाशी व्हाईटनेस लागलं होतं ना, मला अवंतिकाने सांगितलं, आणि तू जानकी वहिनींच्या घरासमोर म्हातारीच्या वेशामध्ये तिथे फराळ मागण्यासाठी गेली होती आणि त्यामध्ये तू खूप काही फटाकेसुद्धा टोपलीमध्ये बॉक्समध्ये घेऊन गेली होती, असं जेव्हा हा सौमित्र या ऐश्वर्याला बोलतो ना त्यावेळेस ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो.
सुमित्रा हा या आपल्या ऐश्वर्याला बोलतो की तुझी ही जी काही नाटके चालवली आहेत ना ती बंद कर, कारण याचा शेवट लवकरच होणार आहे. असं जेव्हा हा सुमित्र ह्या आपल्या ऐश्वर्याला बोलतो ना त्यावेळेस ऐश्वर्या बोलते की कोण करणार आहे याचा शेवट, आणि आता तू करणार आहेस का माझा शेवट, तू हरवणारच का ह्या ऐश्वर्याला, असं पण आता ऐश्वर्या या सुमित्राला विचारते. त्यावेळेस आता इकडे सुमित्रा हा बोलतो की तुला बघ मी कायमचा कसा संपवतो आणि तुझे हे जे काही सर्व नाटके चालू आहे ना ते पुराव्यासकट मी तुला आईंसमोर आणणार आहे आणि बघ तुझी कशी अवस्था करून ठेवणार आहे. नाही तुला ह्या घराच्या बाहेर काढलं तर नावाचा सौमित्र नाही, असं पण हा सुमित्र ह्या ऐश्वर्याला बोलतो आणि तेथून रागानेच रूममध्ये निघून जातो. आता ऐश्वर्या चांगलीच टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे जानकी ही आपली घरामध्ये देवपूजा करत असते. त्यावेळेस जानकी ही देवाऱ्यातील देवासमोर दिवा लावते आणि हात जोडून देवासमोर प्रार्थना करते. अगदी सुंदर असा फोटो या देवाऱ्यामध्ये असतो. त्यानंतर आता इकडे जानकी ही आपल्या साडीच्या पदरामध्ये जे काही पैसे बांधून आणलेले असतात ते पैसे सर्व काही देवासमोर मोजत असते. त्यानंतर आता तेवढ्यात ऋषिकेश तिथे फ्रेश होऊन येतो. तर जानकी लगेच बोलते की तुम्ही फ्रेश होऊन आलात का आणि तुम्ही जेवण घ्या, खूप वेळ झाली. त्यानंतर आता इकडे जानकीच्या चेहऱ्यावर जे काही दुःख असतं ते ह्या ऋषिकेशने ओळखलेलं असतं. ऋषिकेश बोलतो की तू जे काही दुःख लपवते ना ते मला सर्व समजतंच जानकी, मी काय आज नाही ओळखत तुला, असं पण ऋषी आपल्या जानकीला सांगतो. त्यावेळेस आता जानकी बोलते की आता आपल्याला सगुणाच्या उपचारासाठी जेवढे काही पैसे लागले असतील ते तर खर्च झालेत, आता फक्त 5,000 रुपये बाकी आहे. त्यावेळेस आता ऋषिकेश हा या जानकीला बोलतो की हो ना, ओवीची सुद्धा स्कूल फी भरावी लागेल. तर जानकी बोलते की तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी ओवीच्या स्कूलमधील सरांकडे जाणार आहे आणि एवढेच पैसे बाकी आहेत, अजून घरामधील खूप मेंटेनन्ससुद्धा बाकी आहे आणि काम पण नाही आहे, असं पण जानकी जेव्हा ऋषिकेशला बोलते त्यावेळेस आता ऋषिकेश बोलतो की तू टेन्शन घेऊ नको, आता मी मिळेल ते काम करायला तयार आहे, असं घरात बसून जमणार नाही, असं पण ऋषिकेश या जानकीला बोलतो. त्यानंतर आता जानकी ही इथे ऋषिकेशच्या जवळ बसते तर ऋषिकेश जानकीला सॉरी असं बोलतो. त्यानंतर आता जानकीला हा ऋषी बोलतो की आज माझ्यामुळे ह्या तुझ्यावर आणि ह्या आपल्या ओवीवर अशी वेळ आलेली आहे. आजपर्यंत मी कधीच कुणाशी वाईट वागलो नाही, कधीच कुणाला एक रुपयाने सुद्धा फसवलं नाही आणि आज माझ्यामुळे तुम्हाला काय काय बघावं लागतं याचंच मला वाईट वाटतं, असं पण आता ऋषिकेश जानकीला बोलतो. त्यावेळेस जानकी बोलते की प्लीज असं बोलू नका, तुम्ही माझ्यासमोर जर अशी मान खाली घातली तर माझ्या मनाला काय वाटेल, या मनगटात किती बळ आहे ना ते मला माहीत आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात घाबरायचं नाही. हातात 1 रुपया होता आणि 1 रुपया हातात असताना तुम्ही कुस्ती जिंकून लाख रुपये मिळवले, केवळ फक्त ह्या मनगटाच्या असलेल्या ताकदीमुळे. ऋषिकेश, इथून पुढे अजिबात हरायचं नाही आणि तुम्ही आपल्या ओवीची इच्छा पूर्ण केलेली आहे, अगदी दिमाखामध्ये तिची दिवाळी सेलिब्रेट केलेली आहे आणि काय नाही करू शकत तुम्ही, अजिबात स्वतःला कमी लेखायचं नाही.
इथून पुढे आपण किती दोघे स्ट्रॉंग आहेत ना हे तर दोघांना माहीतच आहे. अजिबात खचून जायचं नाही, आले त्या परिस्थितीला संघर्षाने तोंड द्यायचं आणि रडायचं नाही तर लढायचं, असं पण आता इकडे ही जानकी ऋषिकेशला सांगते. तर ऋषिकेशसुद्धा हो असं बोलतो आणि जानकीला मिठी मारतो. पुढे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या रूममध्ये आलेली असते. ऐश्वर्या रूममध्ये आलेली असताना इकडे आता ह्या ऐश्वर्याने ज्या काही पाटीवर पार्वती, ऋषिकेश, जानकी हे सर्व काही जी नावे लिहिलेली असतात आणि त्या नावांवर गोल राऊंड आखत या ऋषिकेश जानकीला क्रॉस लाईन करून यांना बाहेर काढलेलं असतं. त्याच आता जे काही त्या बोर्डवर नाना नाव असतं त्या नाना नावाच्या खाली पेनाने ही ऐश्वर्या थोडीशी अंडरलाईन ओढते आणि बोलते की नाना, तुमचा विषय तर ह्या घरातून पूर्णपणे संपलेलाच आहे. आता फक्त सुमित्रा आणि अवंतिका यांना दोघांना कसं घरातून बाहेर काढायचं एवढाच डाव माझ्यासमोर आहे, असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या लगेच आपल्या मनाशी बोलते की तुम्ही जरी मला किती घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला ना तरी पण मीच तुम्हाला घराबाहेर काढणार आहे, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बडबड करत असते आणि एकटीच अगदी बडबडत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे त्यानंतर ऐश्वर्या बोलते की नाही, मी तुम्हाला कोर्टामध्ये एकमेकांच्या विरुद्ध उभं केलं तर नावाची ऐश्वर्या नाही, असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते आणि बोलते की आता हा बोर्ड तर पूर्ण तुझ्यासमोर आहे, आता काय करायचं आणि काय नाही ते तू बघून घे, असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता ही ऐश्वर्या लगेच बोलते की माझ्यासारख्या इतक्या सुंदर मुलीला डावलून तो सुमित्र त्या अवंतिकाशी लग्न करायला तयार झाला आणि तिच्याशी लग्न केलं, हे मी कधीच विसरू शकत नाही. आता ह्या ऐश्वर्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या बोलते की आता तुमची जी काही ही हॅपी मॅरिड लाईफ जगताय ना ही बघा मी कशी करून टाकते ते, नाही मी तुमच्या संसाराला आग लावली तर नावाची ही ऐश्वर्या नाही, असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. ही ऐश्वर्या काय करेल ते सांगता येत नाही. नाही अवंतिकाने तिच्या गळ्यामधील असणारं मंगळसूत्र जोरात काढून फेकलं तर नावाची ही ऐश्वर्याने असा प्लॅनिंग मी करणार आहे आणि तुझं जे काही प्रेम आहे ना ते बघ कसं हरवते मी, आणि माझा जो काही सूड आहे ना तो सुद्धा मी जिंकेल आणि हा ऐश्वर्याचा शब्द आहे, असंही ऐश्वर्या आपल्या मनाशी बडबडत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जानकी व ओवी स्कूलमध्ये आलेले असतात. तर जानकी ही प्रिन्सिपल समोर बसलेली असते, तेव्हा प्रिन्सिपल मॅडम ह्या जानकीसमोर ओवीचं खूप काही कौतुक करत असतात. तर आता मॅडम बोलतात की काय हो तुम्ही कशासाठी आल्या होत्या, तर जानकी बोलते की अहो स्कूलमधून लेटर आलं होतं, फी बाकी आहे ती भरायची होती, असे पण जानकी या मॅडमला बोलते. त्यावेळेस आता इकडे जानकी थोडेसे पैसे या मॅडमला देते आणि मॅडमला बोलते की तुम्ही हे पैसे मोजून घ्या, कारण पैसे थोडेसे कमी आहेत.
आणि त्यामुळे तुम्ही थोडंसं ॲडजस्टमेंट करू शकता का, असं पण जानकी या मॅडमला बोलते. जवळ ओवी सुद्धा खुर्चीवर बसलेली असते. मॅडम बोलतात की नाही हो, शाळेचे पण काहीतरी नियम असतात, तुम्ही असं करू नका, पूर्णपणे फी क्लिअर करा. तेवढ्यात आता ओवी रडायला लागते आणि आपल्या आईला बोलते की आई काय करायचं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये ही जानकी जेव्हा या देवपूजा करत असताना देवारा पुसत असते, जानकी बोलते की देवा काही कर, परंतु तू काहीतरी चमत्कार दाखव, मला ओवीची फी भरायची आहे. तेवढ्यामध्ये आता जानकीने तो देवारा जेव्हा साफ करत असते तेव्हा जानकीच्या हातात एक कापड असतं आणि ते कापड आता ह्या नानांनी जी काही देवाऱ्यामध्ये तिजोरी ठेवलेली असते त्या कप्प्यालाच अडकतं. त्यावेळेस आता इकडे जानकीसुद्धा त्या कप्प्याकडे बघत थोडासा विचार करू लागते. पुढे असं बघायला मिळतं की नाना हे रूममध्ये असतात तेव्हा नाना ह्या सुमित्राला खूप काही खुणावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. जवळ अवंतिका असते. त्याच वेळेस आता ही सुमित्रा या नानांना विचारते की अहो तुम्हाला नेमकं काय हवंय. तेव्हा आता नाना बोट करून ह्या सुमित्राला सर्व सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असतात. पुढे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या नीच या सुमित्राच्या रूममध्ये येते आणि सुमित्राचा हात आपल्या हातात घेते आणि बोलते की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. त्याच वेळेस अवंतिका तिथे येते आणि ह्या सुमित्राला व ह्या ऐश्वर्याला ही अवंतिका बघते. तर आता ऐश्वर्याचा आणि सुमित्राचा हात एकमेकांच्या हातात असल्याचं अवंतिकाच्या लक्षात येतं. तेव्हा आता मित्रांनो नीच ऐश्वर्या नेमकं कुठला प्लॅनिंग करणार आणि अवंतिका तो प्लॅनिंग कसा हाणून पाडणार हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.